टीव्हीवर दिसणाऱ्या आपल्या आवडत्या अभिनेत्यांचे खरे वय नक्की किती असेल हे जाणून घेण्याची इच्छा सर्वांनाच असते. काहींचं सौंदर्य इतकं टिकून आहे की वयाचा अंदाजच येत नाही आणि काही तर दिसतात अगदी कॉलेज बॉयसारखे. पण प्रत्यक्षात नेमके आहेत का तसे? जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पाहूया स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय अभिनेत्यांचे खरे वय. नंबर 1, मंदार जाधव. जन्म 16 नोव्हेंबर 1987, वय 38 वर्ष. मंदार सध्या कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेत यशच्या भूमिकेत दिसत आहे. नंबर 2, विशाल निकम. जन्म 10 फेब्रुवारी 1994, वय 31 वर्ष. विशाल निकम हा स्टार प्रवाहावरील येड लागलं प्रेमाचं या मालिकेत रायाची भूमिका साकारत आहे. नंबर 3, अक्षर कोठारी. जन्म 24 सप्टेंबर 1987, वय 38 वर्ष. अक्षर कोठारी सध्या लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत अद्वैतची भूमिका साकारत आहे. नंबर 4, आदिनाथ कोठारे. जन्म 13 मे 1984, वय 41 वर्ष. आदिनाथ कोठारे हा नशीबवान या नव्या मालिकेत रुद्रप्रताप घोरपडेच्या भूमिकेत दिसत आहे. नंबर 5, सुमित पुसावळे. जन्म 7 डिसेंबर 1990, वय 35 वर्ष. सुमित पुसावळे हा घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत ऋषिकेशच्या भूमिकेत दिसत आहे. नंबर 6, आकाश नलावडे. जन्म 8 सप्टेंबर 1991, वय 34 वर्ष. आकाश हा साधी माणसं या मालिकेत सत्याची भूमिका साकारताना दिसत आहे. नंबर 7, विजय आंधळकर. जन्म 4 ऑक्टोबर 1988, वय 37 वर्ष. विजय सध्या लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत पार्थ देशमुखच्या भूमिकेत झळकत आहे. नंबर 8, विवेक सांगळे. जन्म 16 ऑगस्ट 1991, वय 34 वर्ष. विवेक हा लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत जीवाच्या भूमिकेत दिसत आहे. नंबर 9, अभिजित आमकर. जन्म 18 ऑक्टोबर 1989, वय 36 वर्ष. अभिजित सध्या तू ही रे माझा मितवा या मालिकेत अर्णवची भूमिका साकारताना दिसत आहे. नंबर 10, यशोमान आपटे. जन्म 30 नोव्हेंबर 1991, वय 33 वर्ष. यशोमान सध्या प्रवाह दुपारमधील शुभविवाह या मालिकेत आकाशच्या भूमिकेत झळकत आहे. नंबर 11, चेतन वडनेरे, जन्म 1 फेब्रुवारी 1990, वय 35 वर्ष. चेतन हा प्रवाह दुपारमधील लपंडाव या नव्या मालिकेत कान्हाच्या भूमिकेत दिसत आहे. नंबर 12, शशांक केतकर, जन्म 15 सप्टेंबर 1985, वय 40 वर्ष. शशांक केतकर हा प्रवाह दुपारमधील मुरांबा या मालिकेत अक्षयच्या भूमिकेत दिसत आहे. नंबर 13, अमित भानुशाली, जन्म 19 मार्च 1981, वय 44 वर्ष. अमित सध्या महाराष्ट्राची नंबर 1 मालिका असलेल्या ठरलं तर मग या मालिकेत अर्जुनची भूमिका साकारत आहे. नंबर 14, अक्षय केळकर, जन्म 16 मार्च 1993, वय 32 वर्ष. अक्षय केळकर हा काजळमाया या नव्या मालिकेत आरुषच्या भूमिकेत दिसणार आहे. नंबर 15, सचित पाटील, जन्म 27 सप्टेंबर 1973, वय 52 वर्ष. सचित पाटील सध्या अबोली या मालिकेत अंकुशची भूमिका साकारत आहे. अबोली ही मालिका आता लवकरच बंद होणार आहे. तर सचित हा स्टार प्रवाहावरील नायकांमध्ये सर्वात जास्त वय असलेला नायक आहे. तर ही होती स्टार प्रवाह वाहिनीवरील नायकांची खरी वय. या नायकांपैकी तुमचा आवडता नायक कोणता हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये झी मराठी वाहिनीच्या नायकांची खरी वय जाणून घ्यायला आवडतील का हे देखील आम्हाला कळवायला विसरू नका. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.